हॅलो, गुड मॉर्निंग, राम राम मंडळी. तर आज बरेच दिवसांनंतर तुमच्यासाठी व्लॉग घेऊन येत आहोत. आता इथे आमचे सकाळचे रुटीन सुरू झाले आहे. संजनाचा डबा तयार करते आहे मी. दुसऱ्या बाजूला इथे चहा पण तयार करून ठेवला आहे. डबा भरत आलेला आहे. इथे सकाळचा पहिला चहा आईचा, आई पप्पांचा चालू आहे. तर आता कसं असतं की बरीच कामांची गर्दी चालू आहे आणि वनश्री पण आता खूप तिला बराच वेळ द्यावा लागतो, त्याच्यामुळे शूट करणे, ब्लॉग बनवणे हे जमत नाही फारसं. तर आता एकदा का संजना क्लासला रवाना झाली की मग आमचे पुढचे रुटीन सुरू. मग आमचा मोर्चा आमच्या बॅकयार्डकडे वळतो. रोज सकाळी उठलं की सगळ्या झाडांचं निरीक्षण करायची सवयच पडलेली आहे. कोणाला काय नवीन पानं फुटले, कुठे कळी उमलली, कुठे फळ लागलं, फळ वाढलं का, कशाला काही कीड वगैरे लागली का, हे बघायचे रोजची सवयच पडलेली आहे. तसंच आज हे सकाळी उठल्यावर कोंबड्यांना सोडलं आणि त्याच्यानंतर असं झाडांकडे बघायला सुरुवात केली आणि बघतो तर काय, अगदी माझं जे अनेक वर्षांचं ऑर्नामेंटल प्लांट आहे, झीझी प्लांट म्हणून, बघते तर अचानक त्याच्यावर आघात झालेला काहीतरी. तर काय झालं की त्याच्याजवळ एक नारळाचं झाड आहे, तर त्याची एक वाळलेली मोठी फांदी रात्री पहाटे केव्हा तरी पडली आणि तिचा जो जड बुंदा असतो तोच नेमका या झाडावर पडला. आणि बघा त्याचं कसं सगळं छिन्न विच्छिन्न झालं. ते पाहून एकदमच मला कसं तरी झालं, कारण माझं खूप आवडतं झाड होतं हे. तर हे बघा असं असतं. आणि बघा ही एक दुसरी कुंडी तर डायरेक्ट उलटी होऊन तिची सगळी माती खाली पडलेली होती. तर बघा हे कसं असतं, म्हणजे झाडच झाडाचा शत्रू झाल्यासारखं होऊन जातं. पण मग आता काय करणार, शेवटी निसर्ग येतो. तर बघा आता इथे सकाळी परिसराचं सगळं झाडझूड साफसफाई करणं सुरू आहे. पानगळ सध्या खूप होत असते, त्याच्यामुळे बरेच पानं साचत असतात. ते रोज सकाळ संध्याकाळ वाराही खूप वाहतो, त्याच्यामुळे झाडत राहावं लागतं. आणि इकडे मी झाडांना पाणी देण्याचं काम सुरू केलेलं आहे माझं. तर आता हे जे आमचं बॅकयार्ड आहे ना, इथे आधी पाऊस आला की इतकं पाणी साचायचं, म्हणजे अगदी तलावच तयार व्हायचा, तळं, आणि त्याच्यात सगळी परिसंस्था असायची जी पाण्याभोवती पाण्यामध्ये असते ती. तर त्याच्यामुळे मग बाकी इतर झाडं तिथे तग धरायचे नाही, सोडत होते. तर मग मला माहिती मिळाली की mahogany चे जे झाड असतात ते वॉटर रेझिस्टंट असतात.
तर त्याच्यामुळे मग मी आहे ना पुण्याहून 50 झाडं मागवून लावले होते आणि हे असे सरळ वर वाढतात, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले असतील. आणि म्हणजे कसं असतं, त्यांच्या फांद्यांचा इकडे तिकडे विस्तार होत नाही, त्याच्यामुळे तशी काही अडचण निर्माण होत नाही आणि चांगले सर्वायवल रेट पण चांगला आहे त्यांचा. आता जवळजवळ 7-8 वर्षाचे झालेत ते. आणि साधारण जहाजाचं लाकूड बनवण्यासाठी यांचा उपयोग होतो, जहाजाचं लाकूड, मृदंग वगैरे तयार करण्यासाठी. तर असं आहे माझं कलेक्शन. तर आता हे असं सकाळचं रुटीन आमचं सुरू आहे. आणि आज जरा लवकरच कामाला लागलो, कारण कसं आहे, आज आपलं नागलीचे पापड पण बनवायला जायचं आहे आम्हाला. तर घरी काही हे सगळं आता वनश्रीमुळे शक्य होत नाही, त्याच्यामुळे आम्ही गिरणीतूनच बनवून घेणार आहोत नागलीचे पापड. तर मी ते पुढे तुमच्याशी शेअर करणारच आहे कसं ते काम करतं मशीन पापड बनवण्याचं वगैरे. खिशी पण अगदी मशीनवरच घेतली जाते बरं का. तर बघा आमचे झाडांना फुलं लागलेली आहेत. ही लिलीचे बघा किती लालबुंद फुलं आहेत, टायरमध्ये लावलेली आहे ही मी. आता थोड्या दिवसांनी अगदी पूर्ण टायरमधले फुलं उमलतील आणि खूप छान दिसेल ते. इथे जे जे ज्यांना ज्यांना आवश्यक आहे त्यांना त्यांना पटपट पाणी टाकते आहे मी. बाकी हे जे अडेनियम वगैरे आहेत त्यांना थोडे दिवस पाणी नाही दिलं तरी चालतं, त्यांच्यातच मुळात पाणी साचलेलं असतं त्यांच्या खोडात. तर बघा इथे सकाळी मस्त फ्रेश हवा सकाळची. आता बघा हीच ती फांदी जिने माझं झाड खराब केलं. आता आम्ही त्याच फांदीचा उपयोग कसा करतो आहोत बघा. हे जे आता वॉल कंपाऊंड, आपलं तारेचं कंपाऊंड आहे ना, तर तिथे जरा अडसर लावतो आहोत त्या फांदीचा. कारण काय आहे की आता जशा जशा या कैऱ्या आमच्या मोठ्या व्हायला लागल्या आहेत ना, तसे तसे आता चोरांची नजर त्यांच्यावर पडायला लागते. आणि केव्हा तरी दिवसा दुपारी झोपलेलो असतो किंवा रात्री पहाटे कैऱ्या चोरायचं उद्योग सुरू होतात. आणि कसं असतं की आपण एवढं झाड जोपासतो, काळजी लावून मोठं करतो, त्याला फळ लागतं, मग आपण ते फळ वाढण्याची, ते पिकण्याची सगळी तोपर्यंत आपण संयम ठेवून ते वाट बघत असतो. पण हे जे चोर असतात त्यांना काही या गोष्टींशी घेणं देणं नसतं, त्या झाडाशी त्यांचे कुठले इमोशन्स नसतात. मग ते काय, ते फळ कच्चं असो किंवा पिकलेलं असो, त्यांना काही फरक पडत नाही. फक्त दिसलं, चान्स मिळाला की चोरायचं आणि पळायचं असं असतं. हे बघा, हेच ते नारळ, याची फांदी पडली होती. तर आता चालायचंच, निसर्ग शेवटी काय, जसा मारक आहे तसा तारकही आहे.
तर आता हे बागेतले कामं जवळजवळ आमचे पूर्ण होत आलेले आहेत. तर मंडळी, आता इथे मी उपाशी पोटी हे बघा, आम्ही सगळेजण हा गुडमार किंवा बेडकीचा पाला आहे, हा रात्री आई एक तांब्या पाण्यामध्ये भिजवून ठेवत असते आणि सकाळी आम्ही तो पित असतो एक एक ग्लास. तर हा साधारण शुगर कंट्रोलसाठी याचं आयुर्वेदात महत्त्व सांगितलेलं आहे. तर आणि कसं आहे, याचे आयुर्वेदिक असल्यामुळे कुठले साईड इफेक्ट्स नाही आहेत, त्याच्यामुळे घेऊ शकता तुम्हीही. आम्ही साधारण 1.5-2 महिन्यापासूनच सुरू केलेलं आहे. पण मग आईवडिलांना असं तो घेतल्यावर फ्रेश वाटतं म्हणतात ते, तर मग ठीक आहे, काय हरकत नाही. ज्यांना शुगर असेल त्यांनी ट्राय करू शकतात. तर बघा, आता आम्ही लवकर आंघोळी वगैरे मिटवून पुढे आता पापड करण्यासाठी इथे निघालो आहोत. आणि हे सगळं सामान आता गाडीत ठेवलेलं आहे. पापडचं मसाला, नागलीचं पीठ आणि या सगळ्या याच्यात आमच्या या मिशनमध्ये वनश्री आमच्यासोबत असतेच आणि सुपर एक्सायटेड असते ती. ही बघा, हीच ती गिरणी आहे. तर आता आमचा साधारण पहिला दुसराच नंबर होता. इथे त्यांनी चुलीवर गरम पाणी तापायला ठेवलेलं आहे. खिशी घेताना गरम पाण्याची गरज पडत असते. इथे त्या मावशींनी आता पहिल्या कस्टमरची खिशी घेण्याची तयारी सुरूच केलेली होती. तर मी इथे तुम्हाला त्याचं शूटिंग दाखवते आहे. बघा, इथे मोजून त्यांनी पीठ वगैरे घेतलेलं आहे आणि हेच ते खिशी घेण्याचं मशीन आहे. हे बघा, इथे नागलीचं पिठात त्यांनी आता मीठ मिक्स केलेलं आहे. आणि खालून बघा, एक गॅसचं मोठंच बर्नर असतं, तिथून सारखं त्याला हीट मिळत राहते आणि हे मशीन असं ते पीठ घेरत राहतं. तर बरं वाटलं हे सगळं, कारण खिशी पारंपरिक पद्धतीने घेताना मी लहानपणापासून बघत आलेली आहे आणि इवन मी पण खिशी घेतलेली आहे बरं का. तर ते चुलीवर पातेलं ठेवलेलं असतं. एक बाई ते पातेलं पक्कं धरून ठेवते, मग दुसरी त्या लाकडी काय म्हणतात त्याला,
घोट्या,
घोट्याने ते पीठ घेरायचं असतं. खालून ते जाळाचं हे शेक लागत राहतो, धूर डोळ्यात जात राहतो, पण ते चांगलं घेरावंच लागतं. जर घेरलं नाही तर त्याच्यात पिठाचे हे राहून जातात, काय म्हणतात, गोळे, आणि चुनी म्हणतात त्याला.
चुनी.
आणि मग ते पापड लाटताना दिसतात. मग ते दिसणं म्हणजे प्रॉपर खिशी घेतली नाही किंवा चांगलं मेहनत घेतली नाही त्याच्यावर, असं त्याचा अर्थ असतो. तर हे इथे बघा किती सोपं होऊन गेलं सगळं. सावलीत बसून अगदी काम चालू आहे. आता इथे ते खिशी घेतलेलं पीठ असं रोल प्रेसमध्ये सेट केलेलं आहे आणि इथून बघा लगेच पापड बाहेर यायला सुरुवात होते. ती टीम होती तिथे, त्या मावशी आणि त्यांच्यासोबत 3-4 मदतनीस बायका होत्या. मस्त काम सुरू होतं त्यांचं, अगदी सगळ्यांचं काम सिंक्रोनाइज्ड आणि ऑर्गनाइज्ड वर्क ज्याला म्हणतात, टीम वर्क सुरू होतं आणि छान होतं ना, फारसं थकायलाही होत नाही आणि वेळेची बचत होते. बघा मस्त पापड तयार होत आहेत आणि लगेच ते खाटेवर पण टाकले जात आहेत. मला आठवतं एका बाजूला पापड लाटले जायचे, मग ते डालकीवर घ्यायचे, मग एक माणूस फक्त ते पापड बाहेर खाटेवर वाळत टाकण्यावर असायचं, मग बाहेर खूप ऊन लागायचं, मग डोक्यावर एक कपडा घ्यायचा आणि ते पापड टाकत टाकत पण फार थकून जायचं. इथे म्हणजे ऑलमोस्ट 1 तासात तर पापड तयार पण झाले. किती याचे पापड केले आपण?
पायलीचे.
एक पायलीचे पापड तयार केले आम्ही. बघू शकता कसे मस्त पटापट पापड बाहेर येत आहेत, सारख्या आकाराचे, गोल अगदी, आणि ज्याला म्हणतात हायजिनिक पद्धतीने पापड तयार होत होते. इथे या बायकांनाही छान रोजगारही मिळतोय आणि त्या घरखर्चाला त्याच्यामुळे हातभारही लावू शकतात. असेच हे बचत गटांचे काम सुरू असतात वाटतं. आणि या वाळवणाच्या दिवसात तर हे वाळवणाचे अनेक पदार्थ आहेत आणि हे घराघरात लागतातच, त्याच्यामुळे चांगलं आहे, घरगुती व्यवसाय वृद्धीला चालना मिळते.
आणि पापडांची गरज पण असते खायला अन्ना जेवणात.
हो. हो, या दिवसात आपोआप पापडांची, लोणच्याची आठवण येते.
हो. खावीशी वाटतात.
त्याच्यामुळे आणि आपल्याकडे कैऱ्या असल्यामुळे घरच्या आपण ते झटपट लोणचंही करून घेतो आणि ताटाला पापड, असं मग ते जरा बरं जेवण जातं. कारण उन्हाळ्यात फारशी असं भूक नाही लागत. लोणचं पापडमुळे जरा दोन घास बरे जातात, माणूस भरपूर पाणी पितं त्याच्यावर.
पाणी पितो.
इथे खिशी झाल्यावर गरम गरम पीठ आम्ही घरी पण नेलं होतं खाण्यासाठी. आता बघा, इथे आमच्या पापडांचा नंबर लागलेला आहे. आई आता पापडाच्या मसाल्याचं सगळं सामान काढून देते आहे. काय काय दिलं गाई, सांग.
ओवा. हो, ओवा दिली. ओवांचं थोडाच भरड करून दिली.
हं, हं,
जिऱ्याची भरड. हां, हां, थोडासा हिंग.
हं,
हां, जिरं, जिरंची भरड, ओवा, हिंग, पापडखार, मेन पापडखार असतो.
हं, हं.
तीळ.
तीळ,
हां, आणि मीठ.
मीठ.
हं. पापडखार थोडा कमीच टाकतो आम्ही, कारण तो
हं. थोडंसं हे बीपीच्या वगैरे माणसांसाठी पापड खार आणि मीठ प्रमाण कमीच असावं.
हां. हं, हं. हो, थोडा हिंग पण असतो.
हं.
हे सगळं.
आणि बाकी मात्र हे तीळ, जिरं आणि ओवा भरपूर घातलाय.
हं, भरपूर असतात. हां, त्याच्याने छान चव येते.
हं.
अगदी घासाघासाला त्याची चव आली पाहिजे, असं सगळ्यांचं म्हणणं असतं.
हां, हां, म्हणजे तो पाचकही होतो.
हं. हां, आणि चवीलाही चांगला लागतो.
चवीलाही छान लागतो.
हो, हो.
असंही नागली पण पौष्टिक असते.
पौष्टिकच आहे. कॅल्शियम भरपूर असतो नागलीमध्ये.
कॅल्शियम आणि आयर्न भरपूर असतं, त्याच्यामुळे अगदी आबालवृद्ध लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत नागली ही खाल्ली पाहिजे.
हं, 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 हं.
तर आता इथे त्या पापडवाल्या मावशींनी आणि आईने सगळं प्रमाण व्यवस्थित काढून घेतलं मसाल्याचं आणि पुढची आमची खिशी घेतली गेली. इथे बघा, एक खाट भरली की लगेच त्या बायका ती बाहेर उन्हात ठेवून येतात. ऊन पण मस्त कडक पडलंय. तर एकंदर आम्हाला ही गिरणी आवडली, कारण ती स्वच्छ आणि नीटनेटकी होती आणि बाहेर जिथे पापड वाळत घातले होते तिथे मस्त पाण्याचा सडा मारून ठेवल्यामुळे धूळ वगैरे पण उडत नव्हती. तर कोणाला पापड तिथून बनवायचे असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, म्हणजे आम्ही त्यांचा पत्ता किंवा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला नक्कीच देऊ. तर नागलीच्या पापडांव्यतिरिक्त ते उडदाचे पापड, कुरडया आणि शेवया पण बनवत असतात.
हो. हॅलो, पापड करायच्या निमित्ताने बऱ्याच महिला तिथं एकत्र येतात. त्याच्यामुळे एकमेकांशी काय सुखदुःखाच्या गोष्टी पण तिथं चालू होऊन जातात आणि बरं वाटतं. ते एक कामही होतं, पापडही होतात आणि एकमेकांशी संवादही साधले जातात.
हितगुज होते, अगदी खेळीमेळीचं वातावरण.
हितगुज होती. खेळीमेळीच्या वातावरण तयार होऊन जातं तिथं एक. ती एक संस्थाच तयार होते एक.
मिनी लघु छोट्या स्तरावर म्हणता येईल.
हं, हं, हं.
हे असंच मग शेवटी त्यांचं रूपांतर मग मोठ्या उद्योगात होत असावं, नाही का?
मोठ्या उद्योगात तयार. हो, हो, हो.
शेवटी कुठलीही गोष्ट आधी सुरुवात ही शून्यापासूनच होत असते.
हो, हो.
तर हे एक दिसलं म्हणजे गृहिणी आता काही कुठल्याच बाबतीत मागे नाही आहेत.
हं. पदर खोचून का पुढे यायला तयारच झालेला आहे आता.
तयार झाल्या, कामाला लागून जातात.
कामाला लागून जातं. हो.
इच्छा असेल तर काहीच अशक्य नसतं.
शक्य नसतं.
तर चांगली आहे ही गिरणी. अनावश्यक पसारा नाही, काही नाही, व्यवस्थित. काही असं मला असं काही इकडे तिकडे काही असं सांडलेलं वगैरे किंवा माशा असं काही दिसलं नाही.
सिस्टमॅटिक आहे सगळं.
सगळं व्यवस्थित सिस्टमॅटिक काम चालू होतं.
हो. हो.
तर जे लोकल असतील कोणी तर ते नक्कीच इथे पापड करू शकतात असं आम्ही त्यांना रेकमेंड करतो. तर अशा पद्धतीने पापड तयार झाल्यावर साधारण आंबट ओले, आंबट वाळवलेले असे पापड ते आपल्याला ताब्यात देतात. मग घरी ते आम्ही पुन्हा 2 दिवस कडक उन्हात वाळवणार आहोत आणि मग व्यवस्थित डब्यात भरून ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने आमचं हे पापड मिशन पूर्ण झालं.
चांगलं वाटलं बुवा, त्रास नाही झाला काही. हां.
आता इथे आमचं बघा वनश्रीचं संध्याकाळचं रुटीन सुरू झालं आहे. तिला बाबा रोज संध्याकाळी मंदिरात फिरायला घेऊन जातात. चला तर मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्याशी जुळून राहा. तुमचं एक लाईक, एक शेअर आणि एक कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.